नमस्कार, राम राम मंडळी, तुमचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. रेडी बघा कशी कंडिशन होती टकाटक. तर तिला आज घेऊन जायचं होतं वारणेला प्रदर्शनला. बरोबर गाभण गटामध्ये तिला नोंद केलं होतं, घरात जन्मलेली रेडी या प्रकारात. तर रेडी भरून दिली आणि नंतर ना आपण जाणार होतो जेवण घेऊन सगळ्यांचं. संकट रेडी संकट पोरं होती आपली कोचीची, ती नव्हती संतोष जातेन. तर पोचलो आपण तिथं प्रदर्शनात आणि तिथं रेडी होती बघा आपली. रेडीपाशी गेलो तर निवांत बसलेली वारखात. मग जरा बाकीची जनावर फिरून बघूया म्हटलं तरी अशी गिर गटातली गैर होती. तर अकरा बारा प्रकार होतात, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारातली जनावर होती. तरी अशी पंढरपूर होती बघा कशी तलवारीच्या पात्यागत शिंग आहेत. ना आलो आपण पुढं मुरा गटाकडं, तर माफ करा म्हैसाणा गटाकडं. तरी म्हैसाणा मसर होती. तर पुढं आपण मुरा गटाकडे पण जायचो. तर इथं वाटत लागली जर्सी. तरी जर्सी गटात बघितलं आणि पुढं रिंगणात कुठली कुठली जनावर घेतल्यात बघितलीत. तरी एच एफचा गट होता रिंगणात. तरी अशी पहिला कालवडी होती बघा घरात जन्मलेल्या आणि तसंच त्या गाभण होत्या. ती भावाची गैर होती दोन. त्यानंतर ही गौरी कालवडी होती, ती सगळं फोटो काढला आणि आलो आपण देशी घरांच्याकडं. देशी घरं पण भरपूर होती मागच्या वर्षीपेक्षा. तर आज तिच्या कटरीनाला लागलेलं सजवायला, जेणेकरून अजून पंच यायचं होतं तिथं परीक्षण करला. तरी अशी देशी गैर होती. तर महावीर काका पण आलतात आपली गैरं घेऊन. तरी अशी दोस्त पण गाठ पडलीत बघा. त्यानंतर जरा देशी गैराचं शूटिंग घेतलं. कालवडी खोंडा आलती. तर ही नुकतं जन्मलेलं होतं, त्याला पण घेऊन आलतीत. ती चांगली शिस्त केलतीत. तरी अशी देशी गैरं बघून समाधान वाटलं, कारण माणसं आता जरा जरा सुधारायला लागल्यात. एच एफचं जरा बाजूला ठेवून इकडं का वळा लागल्यात. त्यानंतर आपण आलो रेडा गटाकडं. तरी होती बघा सगळी रेडं वेगवेगळ्या ह्याच्यात. कोण म्हैसा नव्हतं. तर ही होता बघा मोठा राखीस. कसा ह्यो मोठा राखीस. तर ह्यो रे पंढरपुरी रेडा होता, त्या संगत जरा फोटो काढला आणि आपण आलो आपल्या रेडीपाशी. तर पंच येऊन गेलता, नंबर दिलता. तर आपल्याला बरोबर दोन नंबर दिलता, कारण आपली रेडी होती. तर खिलारशी सगळी गैर रिंगणात घेतली. हे पोंगनूर पण आलतं बघा. तर साहेब आलं, सावकर साहेब आलं आणि त्यानंतर बक्षीस वितरण चालू होणार. तर तर साहेब सगळ्या नंबर झाले, जनावरांचे पैसे झालेलं. तर आपल्याला पण भारी वाटलं, स्वतः आपल्यासोबत येऊन साहेबांनी फोटो काढले त्याबद्दल.
वारणाश्री म्हैस गटाची या ठिकाणी शेवटची अंतिम फेरी चालू आहे. एकापेक्षा
तरी बाजूला आणखी लागलेला हलगी तापवायला टाक म्हणलं जोरात कडू का.
द्वितीय क्रमांक आहे श्री Sudip Awati.
Savarkar साहेबांच्या असे दोन नंबरचं पारितोषिक स्वीकारलं. तर आपली रेडी बरोबर आठ महिन्याची गाभण होती, ती पण बिनदातीमध्ये. तवाही असं बक्षीस मिळत असते. घरी आल्यावर तिला पुजलं आणि घरात घेतलं.